नमस्कार आज आपण मुक्काम हिंगणेवाडी तालुका इंदापूर जिल्हा पुणे येथील प्रगतिशील शेतकरी श्री किरण कदम सरांच्या प्लॉटवर आहोत बाजरीच्या प्लॉटवर आणि पंधरा दिवसापूर्वी ह्याच बाजरीच्या प्लॉटला आपण ग्रोमॅजिक प्लस ओलिफ सुपर सिक्स्टीनचा डोस दिलेला आहे आणि बाजरीचं अप्रतिम असं रिझर्ट त्यांना इथं मिळालेलं आहे तुम्ही बघू शकता दीड एकराचा प्लॉट आहे आणि ही कणसं आहेत त्याच्या अगोदरचं पण आफ्टर बिफोरचं मी फोटो पाठवतोय पण आता इथं आपले शेतकरी जे आहेत किरण कदम सर त्यांचं एक अर्धा मिनटाचं मनोगत आणि कृषी सल्लागार श्री धर्मेंद्र इंगळे साहेब इथं हजर आहेत तर एक मिनिटामध्ये त्यांचा आपण अनुभव ऐकूया प्लीज सर नमस्कार मी किरण कदम राहणार हे तालुका इंदापूर जिल्हा पुणे सरांनी मला बोलले होते की आपल्याकडे बाजरीसाठी ओलिप आणि ग्रो मॅजिक हे दोन प्रॉडक्ट आहेत तर ते तुम्ही वापरून बा सरांना त्या वापर त्या मी त्यापूर्वीचे जे फोटो पाठवले होते त्याच्यानंतर मी त्यांच्याकडून ते प्रॉडक्ट घेतले आणि वापरले आणि त्यानंतर आलेला रिझल्ट तर तुम्ही समोर पाहत राहात धन्यवाद ओके सर